लेवीय या पुस्तकातून घेतलेले वाचन. सीनाय पर्वतावर परमेश्वर मोशेला म्हणाला, शब्बाथ वर्षे म्हणजे सात गुणिले सात एवढी वर्षे मोजा. ह्या सात शब्बाथ वर्षाचा काल एकोणपन्नास वर्षे होय. मग सातव्या महिन्याच्या दशमीस म्हणजे प्रायश्चित्ताच्या दिवशी मोठ्या आवाजाचे शिंग देशभर सर्वत्र फुंकावे. त्या पन्नासव्या वर्षाला पवित्र मानावे आणि देशातील सर्व रहिवाशी मुक्त झाल्याची घोषणा करावी. ह्या वर्षाला तुम्ही योबेल म्हणावे. ह्या वर्षी तुम्ही आपापल्या वतनात आपापल्या कुटुंबात परत जावे. हे पन्नासवे वर्ष तुमचे योबल वर्ष होय. त्या वर्षी तुम्ही काही पेरू नये. आपोआप उगवलेले कापू नये आणि छाटणी न केलेल्या द्राक्षवेलींची फळेही तोडू नयेत, कारण हे योबेल वर्ष होय. हे तुम्हाला पवित्र असावे. शेतात सापडेल तो उपज तुम्हीही खावा. ह्या योबेल वर्षी तुम्ही सर्वांनी आपापल्या वतनात परत जावे. तुम्ही आपल्या शेजाऱ्याला काही विकाल किंवा त्यांच्याकडून काही विकत घ्याल तेव्हा एकमेकांवर अन्याय करू नका. योबेल वर्षांनंतर जितकी वर्षे झाली असतील त्यांच्या संख्येप्रमाणे आपल्या शेजाऱ्यापासून मोल घ्यावे आणि तितक्या वर्षांच्या उत्पन्नानुसार त्यांनी विक्री करावी. उरलेल्या वर्षांची संख्या अधिक असली तर त्या मानाने मोल वाढवावे आणि कमी असली तर त्या मानाने कमी करावे, कारण जितकी पिके झाली असतील त्याच्या हिशोबाने त्यांनी ती विक्री करावी.
तुम्ही एकमेकांवर अन्याय करू नये, तर आपल्या देवाचे भय बाळगावे, कारण मी परमेश्वर तुमचा देव आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. मथय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मांडलिक हेरोदने येशूची कीर्ती ऐकली आणि आपल्या सेवकांना म्हटले, हा बाप्तिस्मा करणारा योहान आहे. हा मेलेल्यातून उठवण्यात आला आहे, म्हणून ह्याच्या ठाई अद्भुत कृत्ये करण्याचे हे सामर्थ्य कार्य करत आहे. कारण हेरोदने आपला भाऊ फिलिप ह्याची बायको हेरोदिया हिच्यासाठी योहानला धरून आणि बांधून कैदेत टाकले होते. कारण योहानाने त्याला म्हटले होते की, तू तिला ठेवावे हे तुला योग्य नाही. आणि तो त्याला जीवे मारायला पाहत असूनही लोकांना भीत होता, कारण ते त्याला संदेष्टा मानत होते. नंतर हेरोदचा वाढदिवस आला, तेव्हा हेरोदियाच्या कन्येने दरबारात नाच करून हेरोदला खुश केले. त्यावरून त्याने तिला शपथपूर्वक वचन दिले की, जे काही तू मागशील ते मी तुला देईन. मग तिच्या आईने तिला सांगितल्याप्रमाणे ती म्हणाली, बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचे शिर तबकात घालून मला येथे आणून द्या. तेव्हा राजाला वाईट वाटले, तरी आपल्या शपथेमुळे आणि जे पंक्तीस बसले होते त्यांच्यामुळे त्याने ते द्यावयाची आज्ञा केली आणि माणूस पाठवून तुरुंगात योहानचा शिरछेद करवला. मग त्याचे शिर तबकात घालून मुलीला आणून दिले आणि तिने ते आपल्या आईजवळ नेले.
नंतर त्याच्या शिष्यांनी येऊन त्याचे प्रेत उचलून नेले आणि त्याला पुरले आणि जाऊन येशूला हे वर्तमान कळवले. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.